बातमीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र जनवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल दे आयकॉन प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा आम्ही मालका सिमेंट काम केलेलं आहे मी तसं बघायला गेलं खरं मी स्वर्गे अवनोर अण्णा पाटील देवीदासबाब दे दे भिंगे यशमभाऊ दे पाटील वसंतदादा काळेसाहेब यांच्या संघ आणि स्वर्गीय पंत पंतपरीक्षक साहेब यांच्या संग्रह एक्क्याण्णव सालापासून आता माझ्या घरामध्ये एक्क्याण्णव पासून सहा वेळा आम्ही दोन दोन नगरसेवक आहे जेव्हा यांचा जन्म नव्हता समोरल्या लोकांचा त्या टायमा माझ्या पत्नीचं भवित बावीस त्या टायमा नगरसेवक म्हणून निवडून आली ती नगरसेवक म्हणून निवडून आले पंचवीस साली ती पाचवांच्या म्हणजे सभापती होत्या त्यांना दोन वेळा एक वेळा दुसरी वेळा तुमच्या प्रभागातून बी निवृत्ती आम्हाला अनुभव आहे होता सांगितलं किंवा अजून नगरसेवक असतील आमच्या भागाचा किंवा नगरच नगराजी असताना सुद्धा मी शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं नगरात शाळा प्रति मोहीम मोहीम राबवली आणि एकदा नगराध्यक्ष असताना अगराश मध्ये रोज मला पाचशे माणसं भेटला यायची त्यांचं सन्मानानं काम करायचो कुठलंही काम असू द्या मालकाने सांगितलं दोन तीन भाषणामध्ये हात इष्टी थांबवायची आमचं घर रात्र दिवस उघट असतं आमचा फोन कधी बंद नसतो बघितलं <coughs> समोर पोहोच समोर लोक टिका टिपणी चालेल त्यांचं काय मोबाईलवर काय करतात कोणाला बोलायला होते कोण बोलतंय बरं नगरवादी शिरसट टीका करतो मालकावर काय दोष आहे सर्वसामान्य माणसाने उमेदवार दिलेले आहेत माणसाने कधी जात बात कधी बघितली नाही असतील भोसले काय असतील किंवा अजून वड्र समाज असतील धनगर समाज असतील एक भोसले म्हणून डबरी समाजाचा माणूस होता त्यांना वाईट चर्मन शिक्षण मंडळा वाईट चर्मय केला एक तामोळी समाजाचा माणूस होता त्यांना सुद्धा शिक्षण सभापती केला सर्वसामान्य न्यायालयाने के जात बघितलं नाही मालकांनी मोठे मालक असू द्या प्रेशर मालक असू द्या करोना काळामध्ये सुद्धा आम्ही शहरामध्ये माणूस आजारी पडला इथं दाबाने ऍडमिट केलं नदीला पोर आला की इतर स्थलांतर करून पाच हजार लोकांना रोज जेवण देत होतो करोना काळामध्ये काम करत करत असताना मोठे मालक सुद्धा तर बसायचे आम्ही सगळे सांगायचं मालकांना माल, माल मोठे मालक मालक तुम्ही बसू नका आलेल्या माणसांच्या माणसांना म्हणून त्यांचं त्यांनी काम करायचे आणि त्यांचं घरदार पूर्ण मालकांचं आज पुण्यामध्ये ॲडमिट आणि आम्ही सुद्धा काम करत मी सोलापूरला एक महिन्याभर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्ह हॉस्पिटलमध्ये मी सुद्धा आयुष्यमध्ये एक महिन्याभर होतो प्रशा मालक सुद्धा ॲडमिट होतो प्रशम मालक मोठे मालक त्यांचं निधन झालं पण प्रशांत मालक पण मी पण वर गेलेलो बोंडे खाली आलो का तर जंगशेवा ही शोरसेवा पांढरण झालं मी माझ्या मित्र तर मी कधी असतो पण आमचं आम्ही म्हणत असतो की जंगशेवाची शोरसेवा आमचं घरची चोवीस आहे कधी तुम्ही सांगा आम्हाला तुम माझी पत्नी नगर नगराशी झाल्यानंतर आम्ही पाच वर्ष चाकरी घडी म्हणून तुमची सेवा करील असं मी घाई देत मग घाई देतो आणि येणाऱ्या दोन तारखेला निवडणुकीमध्ये आमच्या सर्व इकडल्या भागाचे नगरसेवक नगराध्यक्ष यांना कमालचं बटन दाबून प्रचंड भावातही विजय करा असं विनंती करतो